नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
फुरसुंगी पोलिसांची यशस्वी कामगिरी. वाहन चोरी करणारा अल्पवयीन संशयित गजाआड, तीन दुचाकी हस्तगत. फुरसुंगी पोलीस ठाणे हद्दीत वाढत्या वाहन चोरीच्या घटना रोखण्यासाठी पोलिसांनी राबविलेल्या कारवाईत एक विधी संघर्षित बालकाच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले आहे. या कारवाईत चोरीस गेलेल्या तब्बल एक लाख चाळीस हजार रुपये किंमतीच्या तीन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी फुरसुंगीतील रामरमा इस्टेट येथून सौरभ जनार्दन वाघमारे यांच्या ताब्यातील बजाज कंपनीची नेव्ही ब्ल्यू रंगाची दुचाकी एम एच बारा आर आर साठ शून्य आठ चोरीस गेल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. पोलीस तपास पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गंगानगर परिसरातील कॅनॉल पुलाजवळ संशयित अल्पवयीन सोहम बिभीषण ढाकणे, वय सतरा वर्षे, राहणार गंगानगर फुरसुंगी यास दुचाकीसह ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने पुणे शहरातील धनकवडी व नरपतगिरी चौक परिसरातून देखील दोन मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्या आधारे पोलिसांनी गंगानगर स्मशानभूमी परिसरातील झुडपातून आणखी दोन वाहने हस्तगत केली. बजाज पल्सर एम एच बारा आर व्ही पंच्याऐंशी पासष्ट किंमत नव्वद हजार रुपये, Sahakarnagar police station. Honda Unicorn M H बारा क्यू सी नव्याण्णव चव्वेचाळीस किंमत पंचवीस हजार रुपये, समर्थ पोलीस स्टेशन. अशा प्रकारे तीन गुन्हे उघडकीस आणत पोलिसांनी एकूण तीन दुचाकी अंदाजे एक लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार महेश उबाळे हे करीत आहेत. सदरची कारवाई ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच पुणे शहर, अनुराधा उदमले, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच अमोल मोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक फुरसुंगी यांच्या सूचना व राजेश खांडे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश नलवडे, महेश उबाळे, सतीश काळे, सुनील कांबळे, वैभव भोसले यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोरसोबत Thalak ghadamod.